जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शपथ घेतली, चिंता मिटली, अजित पवारांना दिलासा, मालमत्तेवर टाच आणण्याचा आदेश रद्द. अवकाळीचे संकट, पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची चिंता वाढली, उत्पादनात घट होण्याची भीती. शहरात चौदा रक्तदान शिबिरातून सहाशे चौऱ्याऐंशी दाम्पत्यांचे महामानवाला वंदन. गरजू रुग्णांना होणार याचा चांगला फायदा, रक्ताच्या तुटवड्यापासून काही अंशी दिलासा. मोफत बससेवेसाठी महिलांना बाळगावे लागणार स्मार्ट कार्ड, एक जानेवारीपासून अंमलबजावणी, दोन ठिकाणी नोंदणी. अडीच लाख महिलांच्या प्रवासासाठी नऊ कोटींचा खर्च. जिल्ह्यात चोपन्न हजार शेतकऱ्यांनी काढला रब्बी पिकाचा विमा. विमा भरण्याची पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत. पीक काढणीनंतर फायदा, पीक पाहणीनंतरच लाभ. शहरावर पसरली दाट धुक्याची चादर. शहरात पहिल्यांदाच दाट धुके. अंबरनाथमध्ये विकृत शिक्षकांचा तीन विद्यार्थ्यांवर अत्याचार, शाळा बनल्या लैंगिक छळाचा अड्डा, पालकांचा संतापाचा स्फोट, नराधमाला बेड्या. पोक्सोअंतर्गत गुन्हा दाखल. अब्जाधीशांचे कर्ज माफ करण्यासाठी गोरगरिबांच्या पैशाची लूट, तयार कपड्यांवर आता अठरा टक्के जीएसटी, राहुल गांधी यांचा बाँबगोळा. मुंबईला सर्दी, तापाचा विळखा. पालिका, खाजगी रुग्णालयांमध्ये पंचवीस टक्क्यांनी रुग्ण वाढले. दुपारचा उकाडा, रात्रीची थंडी, बदलत्या हवामानामुळे आजारांची साथ. आमदारांच्या शपथविधीवर विरोधकांचा बहिष्कार, मतांची चोरी करणाऱ्या सरकारचा महाविकास आघाडीकडून निषेध. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आमदारांनी शपथ घेतली नाही. मनोज जरांगेंचा सरकारला एकोणतीस दिवसांचा अल्टिमेटम, आरक्षणाची मागणी पूर्ण न केल्यास सामुदायिक बेमुदत उपोषण.
पराभवाचं खापर फोडण्यासाठी ईव्हीएमवर आक्षेप, एकनाथ शिंदेंचा विरोधकांना टोला. प्रकाश आंबेडकरांनी पाठविले थेट मुख्य निवडणूक आयुक्तांनाच पत्र, पत्रातून विचारले तीन प्रश्न, आयोगाच्या उत्तराकडे असणार लक्ष. थोडक्यात सविस्तर माहिती. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त एस. चोक्कलिंगम यांना पत्र पाठवले आहे. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील मतदारांच्या मतदानातील तफावत आणि अंतिम आकडेवारीबद्दल चिंता व्यक्त करण्यासाठी आंबेडकरांनी हे पत्र लिहिले आहे. तसेच या पत्राच्या माध्यमातून आंबेडकरांनी तीन प्रश्न उपस्थित केले आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयुक्तांना पाठवलेल्या पत्रात त्यांनी तीन प्रश्न विचारले आहेत. नंबर एक आहे, मतदाराला त्यांचे, तिचे, त्यांचे मत देण्यासाठी लागणारा वेळ. नंबर दोन, जिल्हा निवडणूक अधिकारी, रिट रिटर्निंग अधिकारी आणि पर्यवेक्षक यांनी वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच ते संध्याकाळी सहा या वेळेत झालेल्या मत मतांची नोंद केली आहे का आणि असल्यास त्याचा तपशील. नंबर तीन, जिल्हा निवडणूक अधिकारी, रिटर्निंग ऑफिसर यांनी वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना जारी केलेल्या टोकनची संख्या नोंदवली आहे का आणि असल्यास त्याचा तपशील. पंकजा मुंडेंनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट, मराठवाड्यातील समस्यांवर, कामगारांच्या स्थलांतरावर झाली चर्चा. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यावेळी मराठवाड्यातून होणाऱ्या स्थलांतरावर पंकजा मुंडे यांनी चर्चा केली. याबद्दलची माहिती पंकजा मुंडे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केली आहे. यावेळी पंकजा मुंडे यांनी मराठवाड्यातील दुष्काळावर देखील चर्चा केली आहे. किल्ले प्रतापगडावर शिवप्रताप दिन उत्साहात साजरा, छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी. थोडक्यात सविस्तर माहिती. ढोल ताशाचा निरंतर गजर, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष, रोमांच उभा करणाऱ्या तुताऱ्या, झांजांचा आवाज आणि हेलिकॉप्टरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर पुष्पवृष्टी, शिवकालीन धाडसी खेळांचे अंगावर शहारे आणणारे प्रात्यक्षिक अशा अलोट उत्साहात आज किल्ले प्रतापगडावर शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.